मी राहुल चौगुले, जिल्हाध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना. आज आपण अशा ठिकाणाला आलेला आहे की बेडग ग्रामपंचायतीनं अनेकदा भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला आहे. अशा ठिकाणी आपण आलेलो आहे. हे काम बघा, कामाचे नाव आहे मौजे बेडग लक्ष्मीनगर रोड ते भोसले वस्ती उर्वरित रस्ता करणे. योजनेचे नाव आहे ग्रामविकास कार्यक्रम. परत निविदा रक्कम आहे 12,14,027 रुपये. आणि ही जी यंत्रणा राबवलेली आहे ती बांधकाम विभाग मिरज यांनी राबवलेली आहे. विशेष म्हणजे हा भाग अशा ठिकाणाला आहे की इकडं बघितला तर कुठेही तुम्हाला वस्ती दिसणार नाही आणि इकडे सुद्धा वस्ती नाही. दुसरी गोष्ट, हा रस्ता कन्फर्म ह्या बाजूला आहे का ह्या बाजूला मधनं आहे हे आपणाला माहित नाही. तरी सुद्धा यांनी जिथं रस्ता करायला पाहिजे होता तिथं रस्ता केलेला नाही. आणि अशा ठिकाणी जिथं निर्मनुष्य, कोणत्याही प्रकारची वस्ती नाही, काही नाही, अशा ठिकाणी हा रस्ता केलेला आहे. आणि सदरच्या रस्त्याला 12,14,027 रुपये मंजूर केलेले आहेत. फक्त रस्ता हा 150 ते 200 मीटर फक्त एवढाच केलेला आहे. आम्हाला बांधकाम विभाग मिरज यांना विचारायचं आहे की 200 मीटर किंवा 150 मीटर साठी 12 लाख रुपये खर्च येतो का? बर, तुम्ही रस्ता करताना अशा ठिकाणाला करता की जिथे मनुष्याचा वावर नाही, वस्ती नाही, कोणी सुद्धा नाही, अशा ठिकाणाला हा रस्ता झालेला आहे. याची ताबडतोब संबंधित बांधकाम विभाग मिरज यांनी चौकशी करावी, अन्यथा आम्ही बेडग ग्रामपंचायत व बांधकाम विभागासमोर उभारून बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल.
हा आपण बघत आहे, जिथं लोकवस्ती आहे तिथं रस्ता केला नाही. इथल्या लहान मुलांना, महिलांना येण्या जाण्यास त्रास होतोय पावसाळ्यात, तरी सुद्धा इथं रस्त्याची अशी अवस्था आहे. आणि जिथं कोणीच राहत नाही, काही संबंध नाही, अशा ठिकाणी यांनी रस्ता करून संपूर्ण भ्रष्टाचार करून पैसे खाण्याचं महापाप ह्या बेडग ग्रामपंचायतीनं व संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग मिरजच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे.